अहिल्यानगर शहरात गोमान आढळल्याने खळबळ हिंदुत्ववादी संघटना आणि आमदारांचं आंदोलन अहिल्यानगर शहरात गोवंश हत्याबंदी असतानाही आज शहरातील रहदारीच्या कोठला रस्त्यावर गोमान आढळल्यानं मोठी खळबळ उडाली आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटना आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी घटनास्थळीच ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे या आंदोलनात आमदार संग्राम जगताप आणि आमदार विक्रम पासपुते यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झालेत त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे ही मोठी गर्दी या ठिकाणी जमली आहे आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत ज्या व्यक्तींनी गोवंश हत्या करून हे गोमांस रस्त्यावर टाकले त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी केली आहे कोठला रस्ता हा नगर संभाजीनगर आणि नगर पुणे महामार्गाला जोडणारा मुख्य मार्ग असल्यानं या आंदोलनामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत प्रतिनिधी दी दीपक कासवा अहिल्यानगरपालिका या संपूर्ण घटनेला हेच लोक जबाबदार आहेत तर आमच्या सर्व सकल हिंदू समाजावरती या संपूर्ण प्रशासनाचा प्रशासन म्हणण्यापेक्षा आपण याला अली जना प्रशासन म्हणू या अली जना प्रशासनाचा मी निषेध करतो और आम्हाला हाजी प्रशासनचे तर्फ असते आम्ही जी प्रशासन ने आपने को सबको अभी दरख्वास्त की है कि हम कल जब चांद बादल में छुप जाएगा और भगवान सूर्य देवता का जब प्रकाश पृथ्वी पे आएगा तब तो हजी प्रशासन ये कार्रवाई करेगा ऐसे उन्होंने आश्वासन दिया है हमारी सकल हिंदू समाज की दरख्वास्त है प्रशासन से की हो जो आपले का आहे आपल्या आमकुपे देणार आहे आम्हाला विनंती आहे आणि मी सगळ्यांना सांगतो की प्रशासनाने हा विषय अगदी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे आणि जे तुम्ही सांगता घरात चालतं अमुक चालतं हे घरामध्ये सुद्धा चालत असताना जो गुन्हा असतो गुन्हा म्हणावं लागतो आणि त्यामुळं जर असे गुन्हे जर बंद झाले नाही साहेब तर पंचवीस तारखेला या नगर शहरामध्ये सकल हिंदू समाजाचे होते या ठिकाणी मोर्चा काढण्याचं नियोजन हो त्यामुळे या सगळ्या घटनेचं आपण गांभीर्य घ्यावं आणि आता साहेब जे आपण सर्व प्रशासन या ठिकाणी ते उचलावं हो। आणि आमच्या ज्या भावना दुखवल्यात तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेस असं घडलं तर तुम्हाला सांगतो जिथं गाय कापलेली आपल्याला आमचं गो माता गो वंश कापले सल त्या ठिकाणी देखील तुम्हाला सांगतो डुक्कर कापण्याचं काम केलं जाईल अशी मात्र तुम्हाला खात्री या निमित्तानं व्यक्त करतो आणि आजचा आपला जो काही सकल हिंदू समाजच्या वतीनं या ठिकाणी निषेधाचा जो आपला आज आपण सर्वांनी निषेध नोंदवलाय त्याबद्दल मी आपला आता या ठिकाणी आणि आपण या ठिकाणी आमदार आहोत आणि विशेष करून आज जे जाता जाता श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रमदा देखील या ठिकाणी आपल्यामध्ये एक हिंदू बांधव म्हणून ते रस्त्याने चालले होते पण त्यांना घटच्या कळल्याबद्दल ते थांबलेत तर त्यांचं मी आता या घटनेमध्ये आपण आभार मानलेला पाहिजे तो हिंदू असतो येतो तसे त्यांनी हिंदू म्हणून आलेत तर त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो